नूतन महापालिका आयुक्त डॉ.सचिन ओंबासे यांचा इच्छा भगवंतांची मित्र परिवाराच्या वतीनं सत्कार. स्वच्छता, पाणी पुरवठा, रस्ता, वाहतूक, वीज, आरोग्य व शिक्षण अशा अन्य प्रमुख कामांना प्राधान्य द्या, नूतन आयुक्तांकडून किसन जाधवांनी केली अपेक्षा. सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांची बदली झाली असून नूतन महापालिका आयुक्त म्हणून डॉ.सचिन ओंबासे यांनी गुरुवारी त्यांनी आयुक्त पदाचा पदभार स्वीकारला. याआधी नूतन पालिका आयुक्त हे धाराशिव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी होते. दरम्यान इच्छा भगवंताचे मित्र परिवाराच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी नवनिर्वाचित पालिका आयुक्त डॉ.सचिन ओंबासे यांचं स्वागत करत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचे पुस्तक, पेन, शाल, पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. त्याचप्रमाणे मावळते आयुक्त शीतल तेली उगले यांचा देखील यावेळी किसन जाधव यांनी सत्कार केला. सध्या सोलापूर महानगरपालिकेवर प्रशासक असून आपण त्यांचे प्रमुख आहात. ही महत्वाची, अत्यंत गरजेची कामं आहेत. अशी स्वच्छता, पाणी पुरवठा, रस्ता, वाहतूक, वीज, आरोग्य व शिक्षण यासह अन्य प्रमुख कामांना आपण प्राधान्य द्यावं अशी अपेक्षा नवनिर्वाचित पालिका आयुक्त डॉ.सचिन ओंबासे यांच्याकडे किसन जाधव यांनी व्यक्त केली. सोलापूर शहराच्या विकासासाठी जी सध्या चालू आहेत आणि नव्यानं काही कामं सुरू करायची आहेत यावर आपण विशेष भर द्यावा. सोलापूरकरांच्या अडीअडचणी वेळेत सोडवण्यासाठी देखील आपण प्रयत्नशील राहावं असंही यावेळी किसन जाधव यांनी नवनिर्वाचित पालिका आयुक्तांकडून अपेक्षा व्यक्त केल्या. यावर नूतन पालिका आयुक्त डॉ.सचिन ओंबासे म्हणाले की पॉझिटिव्ह काम पुढे येण्यासाठी तसेच सोलापूरकरांच्या अडचणी सोडवण्यासाठी प्रत्येक विभागाच्या प्रमुखाकडून माहिती घेऊन आपण काम करू. नक्कीच सोलापूरकरांना दर्जेदार मूलभूत सुविधा प्राधान्य देऊ अशी ग्वाही देखील यावेळी दिली. याप्रसंगी इच्छा भगवंतांची मित्र परिवाराचे सचिन अंगडीकर, वसंत कांबळे, महादेव राठोड, उमेश राठोड, जितेश भोसले आदींची उपस्थिती होती.